और अब climax. The new Hyundai Creta.
Undisputed.
Ultimate.
देशाचे राजकारण कोणत्या दिशेला जात आहे हे कोणालाच कळेनासे झाले असून एका पक्षातून निवडून येतो आणि दुसऱ्या पक्षात सामील होतो, तर कोण कोणासोबत कधी आघाडी करेल हे सांगता येत नाही. त्यामुळे मतदारांना चिंतन करण्याची गरज असल्याचे प्रखर मत राष्ट्र निर्माण पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर आनंद कुमार यांनी मांडले. ते ichalkaranji येथे माहिती अधिकार पत्रकार संरक्षण महासंघ सत्कार सोहळा प्रसंगी बोलत होते.
पुढे बोलताना आनंद कुमार यांनी देशात समता, बंधुता आणि एकता टिकवायची असेल तर ही व्यवस्था बदलावी लागेल, त्यासाठी युवा पिढीने पुढे यावे असे आवाहन केले. राष्ट्रीय संघटन मंत्री डॉक्टर चंद्रमौली शर्मा यांनी माहिती अधिकार पत्रकार संरक्षण महासंघाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सलीम शेख आणि महिला प्रदेशाध्यक्षा मार्ता भोसले यांनी समाजातील अडचणी सोडविण्यासाठी आणि नागरिकांना त्यांचा हक्क व न्याय मिळवून देण्यासाठी केलेले कार्य कौतुकास्पद असल्याचे गौरवोद्गार काढले. नॅशनल सोशलिस्ट पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष मनोज काळसेकर यांनी महाराष्ट्रात जाती जातीत भांडणे लावण्याचे षडयंत्र प्रस्थापितांकडून सुरू असून मराठा आणि ओबीसी समाजातील बांधवांनी एकत्र राहून छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र घडवावा असे आवाहन केले. माहिती अधिकार पत्रकार संरक्षण महासंघ महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सलीम शेख आणि महिला प्रदेशाध्यक्षा मार्ता भोसले यांच्या वतीने समाजात उत्कृष्ट कामगिरी बजावलेल्या व्यक्तींचा सत्कार सोहळा हॉटेल सेंट्रल पार्क येथील हॉलमध्ये उत्साहात संपन्न झाला. यावेळी डॉक्टर आनंद कुमार, डॉक्टर चंद्रमौली शर्मा, मनोज काळसेकर, अशोक कांबळे, प्रकाश बरकाळे, बादशाह खलिफा, यशवंतराव शेळके, मंजुनाथ गवळी, हेमंत गेजगे, अंजली कांबळे, नासिर मुजावर, मुबारक शेख, फिरोज ऐतवडे, अभिजित निर्मळे, तुकाराम कदम, दीपक जाधव, निलेश मगर, विकास पुणेकर, सुहास कदम आदींचा सत्कार करण्यात आला. स्वागत सलीम शेख यांनी केले तर आभार मार्ता भोसले यांनी मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भैया पिष्टे यांनी केले तर राजू शेख आणि संतोष लटके यांनी कराओके संगीतावर बहारदार गीते सादर करून कार्यक्रमात रंगत आणली. या उपक्रमासाठी मंदाताई जगताप, पूनम गायकवाड, अंजू मुल्ला, स्वाती गवळी, अल्फिया मुंशी, तुकाराम कदम, बासू खलिफा, अमर जाधव, मंजुनाथ गवळी, दयानंद जावीर, प्रवीण देवकाते, अजय जाधव, सचिन शेरखाने, हरी तिते, सूरज पुणेकर, सुहास कदम, युवराज कदम, गणेश बाबर, सिद्ध बाबर, शकील भोजकर, हेमंत जावीर, भानुदास बल्लाळ, प्रदीप गेजगे, सूर्यकांत गेजगे, दयानंद जावीर, विष्णू बामणे, संजय गेजगे, गजानन काळे, मुबारक शेख, शशिकांत होवळ, दीपक जाधव, राजू गोसावी, अपेक्षा कांबळे, संतोषी कोल्हे, तेजस्विनी तहसीलदार, सलीम बागवान, ओंकार नाईक, विनायक शिंगाडे सावंत, फिरोज ऐतवडे, जावेद पठाण, इक्बाल मुल्ला, जावेद शेख, किट्टू आवळे, आसिफ खलाल आदींनी परिश्रम घेतले.